महाराज त्याच्या एवढा पापी तर कुणीच नव्हता, पण स्वतः भगवान परमात्म्याला अठ्ठावीस युग त्या विटेवरती उभा केलं. कारण महाराजांचं एक प्रमाण आहे बघा, सुखी येतो घरा नारायण, त्यासाठी एवढंच करा, आई वडिलांच्या वाटण्या करू नका महाराज. आतापर्यंत जर सर्वात जास्त त्रास कुणी दिला असेल सुशिक्षित मुलांनी. तुम्ही म्हणाल ताई आम्ही सुशिक्षित नाही का? एक लक्षात ठेवा, सुशिक्षित वेगळे आणि सुसंस्कृत वेगळे. शाळा शिकून नोकरीला लागून आई वडिलांना सांभाळतात ते सुसंस्कृत, आणि फक्त पोटा भरतात महाराज ते सुशिक्षित. सुशिक्षित लोक कधी आई वडिलांना सांभाळत नाहीत महाराज. बघा, ज्या बापांना आपल्याला शिकवण्यासाठी तुटलेली चप्पल सुताच्या गाठी मारून वापरली, फाटलेलं धोतर गुडघ्यापर्यंत घालून वापरलं, त्या बापानं आपल्या फाटलेल्या कपड्याची लाज न बाळगता आपल्या मुलाच्या शाळेची फी भरली. ज्या बापाच्या जीवावरती आपलं शिक्षण झालं, ज्या बापाच्या जीवावरती आपण पगार कमवायला लागलो, ज्या बापाच्या जीवावरती आपण पगार कमवून बंगले बांधले, त्या बंगल्यात जर त्या आई वडिलांची लाज वाटत असेल महाराज, काही किंमत नाही तुमच्या त्या बंगल्याला. कारण ज्या घरात आई वडील आहेत ना त्याला किंमत आहे महाराज. कौन सी चीज है, कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ पर माँ नहीं मिलती. सबसे बड़ी है माँ. महाराज बघा, साने
सबसे बड़ी है माँ, पगलो सबसे बड़ी है माँ, माँ सबसे बड़ी है माँ, पगलो सबसे बड़ी है माँ.
माँ सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ,
म्हणा ना. माँ के बढ़कर कोई नहीं, माँ के बढ़कर कोई नहीं रे, सबसे बड़ी है माँ, बगलो सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, बगलो सबसे बड़ी है माँ.
सबसे बड़ी है माँ,
जय हो.
सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ.
माँ सबसे बड़ी है।
महाराज साने गुरुजी आईचं वर्णन करताना वर्णन करतात आई माझा गुरु, आई कल्पतरू, कारुण्य सिंधू आई. ज्याच्या जीवनातली आई गेली त्याच्या जीवनातला प्रेमाचा सागर आटला म्हणून समजा. कारण आईला महाराज माहेराला किंमत कुठपर्यंत असते? तिच्या माहेरामध्ये जोपर्यंत तिची आई जिवंत आहे तोपर्यंत. तिच्या माहेरामधली आई गेली, तिच्या जीवनातला प्रेमाचा सागर आटला म्हणून समजा. तुम्ही म्हणता का हो ताई, फक्त आईलाच किंमत आहे का? नाही महाराज, बापाला सुद्धा आहे. आपला बाप कसा असतो? बापा स्वाभिमानी बाळा, बाप कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना सोन्या रुपयाचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागा तो म्हणून घर झोपता खुशाल, उल्या ढाली करतो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायकांनी मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेड पिसा एका एका पैशासाठी. महाराज, मुलीचं लग्न त्या ठिकाणी जवळ यावं आणि मुलाचं शिक्षण यावं, बापाच्या जीवाची घालमेल पाहावी, तो कुणाच्या उमऱ्यावरती जाईल, कुणाच्या बुटासकट पाय धरेल, कुणासमोर काकुळते लाईन हात जोडील. बाप त्या मुलासाठी, त्या लेकरासाठी घर बायकांनी मुलं यांना जगवण्यासाठी बाप होतो वेड पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जसा कसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. महाराज, बाप कधीच रडत नाही. बाप फक्त एकदाच रडतो, ज्यावेळेस त्याची मुलगी सासरी जाईल ना त्यावेळेस बाप रडत असतो. मुलगी ज्यावेळेस सगळ्यांना भेटत भेटत येते, बापाच्या जवळ येते, बाबाला बाबा म्हणून हाक मारते. महाराज, बाप मंडपातला कुठला तरी एक खांब पकडून बाजूला तोंड करून रडत असतो. मुलीला जवळ यावं, बाबाला बाबा म्हणून हाक मारावी. जेवढं काही साठवलेलं अश्रू असतात महाराज, तेवढा सर्व अश्रूंचा अभिषेक बाप त्या मुलीच्या डोक्यावरती करत असतो. बाप कधीच रडत नाही, कधीच रडत नाही बाप. आई वारली तरीही रडत नाही, बाप वारला तरीही रडत नाही. बाप फक्त दोनदा रडत असतो, ज्यावेळेस स्वतःचा मुलगा त्याला घराच्या बाहेर काढेल त्यावेळेस, आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस आपली मुलगी घर सोडून नांदायला जाईल त्यावेळेस. मुलगी ज्यावेळेस सासरला जाते, गेल्यानंतर तिला कितीही त्रास असू द्या, छळ असू द्या, पण मुलीची किमान अपेक्षा असते माझ्या माहेरामध्ये माझ्या बापाला उंच मानेने जगता यावं. मुलगी माहेरला गेल्यानंतर जेव्हा पहिला फोन सासरला गेल्यानंतर जेव्हा पहिला फोन माहेरला करते त्यावेळेस तिचा शब्द ठरलेला असतो, आई बाबा कसे आहेत, बाबा कुठे गेलेत, हा शब्द ठरलेला असतो महाराज. बाप कधीच रडत नाही. बाप साठावी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसावा डोळ्यात. बाप थकल्यावरती त्याचा बनावा आधार, काय उपयोग पुन्हा किती घातले पितर. महाराज बाप जिवंत असताना त्याला जर अंगाला अंगावर कपडा दिला नाही, पोटाला पोटभर अन्न दिलं नाही, तो गेल्यानंतर किती पितर घातले म्हणजे त्याचा फायदा होईल? महाराज काहीच फायदा होणार नाही. तुम्ही आम्ही एकाच मायबापाच्या पोटी जन्माला आलो आहोत, त्यांची सेवा करा. म्हणून आतापर्यंत माझ्या कीर्तनामध्ये खरं सांगायचं म्हणजे एवढंच घेऊन जा महाराज, आपल्यात जर परिवर्तन झालं ना, देशात परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही. कारण एकापासून सुरुवात केली महाराज, पुढं कार्य घडत असतं. त्यामुळे आई वडिलांची सेवा करा, आपल्या मुलांना चांगले संस्कार लावा. ज्या विषय ठिकाणी महाराज आमचे महाराज गायन केले, इलक महाराजांनी, सांगळे महाराजांनी, शिवाय आमच्या ताईंनी, सर्वांनी गायन केलं महाराज. खाली बसलेल्या बायांना सुद्धा वाटतं, बाई माझं पोरग असंच गाणारं निघावं, पण ते पिणारं नाही तर त्याला आपण तरी काय करणार. त्यासाठी महाराज चांगले संस्कार पाहिजे. म्हणून सर्वांनी गायन केलं, त्यांनाही धन्यवाद. त्यांच्या सुनीताताई, संगीताताई, तसेच आमच्या महिला मंडळ, भजनी मंडळ, आमचे इलक महाराज, सांगळे महाराज, आमचे घुगे बाबा, सर्वांच्या चरणी महाराज सर्वांना एकदा धन्यवाद देते. तसेच आमचे मृदुंगाचार्य
हे सांगा महाराज.
जे सांग तुम्ही.